Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आत्ता आपण एक चांगल्या आणि नामांकित घरच्या बैलाची मुलाखत घेणार आहोत.
वैशाली.
हा.
सतिश भोसले.
बर, आता
हे आमच्या घरच्या गाईचा आहे.
बर.
खून ते आम्ही लहानपणापासून त्याला चांगला सांभाळला आहे. खास 3 वर्ष त्याला सगळं डोंगराला चरत होता काय. आणि आमची इच्छा काय आहे, बगाडाला झोपायचा म्हणून आम्ही खास पाळलाय. आम्हाला काही जमीन लई नाही, बिगाभर जमीन आहे.
बर.
डोंगरात नाही आला तरी खाया पाणी सगळं आम्ही करायचो.
पण तुम्हीच करता बैल?
हा.
तुम्हाला मारत नाही का? कासऱ्यावर लहानपणापासून कधी त्यानं तुम्हाला मारलं नाही?
नाही नाही मारत. नाही नाही नाही, उलट वावरात ह्यात गेला तरी जो खायाची वाट बघतो, कधी खाया आणते या.
म्हणजे हे नसल्यानंतर तुम्ही सर्व बैलाचं करता?
हा, सगळं बघते. हा, खाणं पिणं सगळं. बगाडाला बैल ठेवायचा, मालक म्हणत होते इकायचा, पण आमचं आपलं हवशी म्हणून आम्ही ठेवला या काय.
नमस्कार.
आता बरीच बैल आता गावात बाहेर आली. आता हा घरच्या गाईचा बैल एवढा मोठा, एवढा चांगल्या पद्धतीचा असा झालाय आपल्याकडे. बरीच लोक म्हणतात की बैल आपल्याकडे वाढत नाही.
वाढत नाही.
पण ह्याचं आता तुम्ही एवढा बैल मोठा केलाय, कसं काय तुम्ही काही सांगा, बैलाबद्दल सांगा आपल्याला थोडंसं.
कसं आहे, लहानपणापासून त्याला पहिल्यापासून असा खुराक बिराक वेळचे वेळेला आहे.
बर.
आणि एक म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे या घरच्या गाईचा खोंड आहे.
हा.
गाईची 5 दुपटी झाली पण एकच खोंड झाला आहे.
हा.
त्याच्यामुळं हौसन हे खोंड पाळलेला आहे. अक्षी त्याची एवढी इच्छा आहे की की एक दोनदा तरी दुही ओढली पाहिजे म्हणून बैलाला एवढा जपलेला आहे.
बर, घरचा बैल आणि तयार केला.
घरचा बैल, हा, घरचाच की तयार केला बैल.
बरं बरं, आता बैलानं दुसरा असेल,
आता साई जाती बैल आहे.
असेल, पण आता बडावलाय का?
बडावलाय आता.
हा, मग त्यानं ताप दिला असेल काय, त्या संदर्भात सांगा थोडं.
नाही, काय त्रास याचा काहीच नाही आम्हाला.
घरचा असल्यामुळे कसलाच त्रास दिला नाही?
काहीच नाही, कसलाच त्रास नाही. मी तर ह्या बैलापाशी आता 4 महिने, 4 महिन्यात मला बैल मारायचा बंद झालाय.
होय.
हा, नाही तर मी त्याच्या कासरा बी हात लावत नव्हतो.
तर आता बैलानं, आता ह्या बैलाला बगाडात म्हणा किंवा आता त्याचा बेंदूर बघितलाय आम्ही, तर 40-50 माणसं धरायला लागते, ते शिंगाला थोडीशी काय इजा झाली होती.
हा. हा.
तर त्या संदर्भात सांगा की कसं काय एवढा त्याला करंट कसा काय एवढा
ती कसा होता माहितीये का, हे दुसऱ्यापणात त्याची अशी तरा झाली ती, दुसऱ्यापणात तो बैजूर होता, म्हणजे त्याचा लोकांशी संपर्क नव्हता सुरुवातीला.
हा.
सुरुवातीला संपर्क नसल्यामुळं लोकात तो भोजायचा, त्यामुळे त्या शिंगाला इजा झाली बेंद्रात.
हा.
आम्ही तिथनं परत पुढं त्याला नेला नाही, माघारी आणला.
बर.
दुसऱ्या वर्षी अलगूज बिलगूज टाप बीप टाकून मग तो मग जायला लागला बेंद्राला.
आता काय त्याची अडचण नाही जायची. जास्त माणसं असली की वायच कावरा बावरा होतो. बाकी काय अडचण नाही त्याची.
आता त्याला यात्रेत आता नेणार आहे तुम्ही, तर यात्रेची तयारी कशा पद्धतीने याच्याकडून करून घेतली?
यात्रेची तयारी चालूच आहे आता आमची. आता त्याचे व्यायाम रोजच्या रोज चालू आहे. एक 3 किलोमीटर रोज चालतो. आता काय आहे, सध्या वावरं मोकळी नाहीत. आतापर्यंत मोकळी होती वावरं, तोपर्यंत त्याला आम्ही झोपत होतो. म्हणजे रोज 2 तास तरी त्याला राब द्यायचो. पण आता सध्या आता वावरं मोकळी नाहीत, त्याच्यामुळं राब बंद आहे. फक्त आता व्यायाम चालू आहे, फक्त कसला ह्याचाच.
चालायचा.
चालायचाच व्यायाम चालू आहे फक्त आता.
तर आता त्याला खुराक बिराक काय दे?
खुराक त्याला आता शेंगदाणा पेंड आहे, मका आहे बरं का, उडीद आहे.
बरं, आता आपल्याकडे बरीच लोक म्हटली की घरचा बैल तयार होत नाही. आता ह्यांच्या जवळजवळ खांद्याच्या वर डोक्याला लागतोय बैल, व्हायचं कमी कानाच्या पुढं बैल झालाय मधला भाग, म्हणजे जवळजवळ 7 ते 7.5 इथे बैल आहे, तरी लोक बाहेरनं बैल आणतात. घरचा तयार केला तर खात्रीशीर बैल होतो. त्या संदर्भात थोडं सांगा की आपल्याला त्याच्याबद्दल सर्व माहिती येते.
कसं आहे माहिती आहे का, माणसाची इच्छाशक्ती पाहिजे की बाबा आपला बैल आपण तयार करू शकतो. हा, हल्ली काय झाले, माणसांच्याकडे वेळ नाही, ऐकतं पाहिजे बरं का. लहानाचं संगोपन करायचं आता सोपं राहिलं नाही, कारण त्याला शिकवा, राब द्या. बरं, नवीन बैलाला कोण झोपाय मागत नाही बैलावर. हा, झोपतंय का कोण?
नाही झोपत.
ते म्हणणार तुझा बैल असा चालेल, मला त्रास होईल. पण त्याची बी कस्ता आम्ही काढलेली आहे, मी स्वतः त्याला चालू केलाय. बरं का, कोण झोपत नसलं तरी मी झोपायचं चला बाबा, कष्ट का बैलांना काय ना, पण झोपायचं. झोपला तरी किती एक चार अर्धा तास त्रास देणार, अर्ध्या तासानं तो तास सरळ लागतो लागीच. आता त्याची काय अडचणच नाही.
म्हणजे आता दुसरी खोंड ते शिकवू शकतो.
शिकू शकतो, कारण मी त्याला आता या पेरणीत तर मी भर दिवसभर हातला आहे.
आता कुठलीच अडचण नाही. आता बगाडाला आता नेणार आहे तुम्ही, तर बेंद्रातल्या गत त्याला माणसं लागणार का कसं?
नाही नाही, त्याला आम्ही त्याच्या बंदोबस्तात आपला अलगूज बिलगूज घालून नेणार बरं का, पोटकाज्या घालणार त्याला. जनावरांचे बी हाल नाही आता कामावर, कारण आपल्याला बी तिचं हाल सहन होणार नाही.
बर बरं, ह्या वर्षी आता आपला खोता कुठं असतो, जागा कुठं इथे, आपला नंबर कुठं?
आपला ह्या वर्षी खोता जाग्यावरच आहे.
जाग्यावर बैल.
कारण जाग्यावर खोत्यात नंबर बसला बैल तर तिथं देणार, मागं द्यायचा इच्छा आहे. तिथं जर बसला तर देणार, नाही तर पुढच्या खोत्यात आमचा नंबर 2 नंबरला आहेच परत.
बर, आता जलमल्यापासून तुम्ही त्याच्या सहवासात आहे?
हो, सहवासात लहानपणापासून.
आता तुम्हाला कधी असं मारलंय त्यानं? किंवा शिंग लावलंय?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
ही घरच्या बैलाची खात्री येऊ शकते.
घरच्या बैलाची खात्री पुरी.
त्याच्या गुणाबद्दल सांगा थोडस, एखाद्या दिवशी सुटला किंवा काय असं झालं?
असं जरी समजा एका दिवशी सुटला तर तो जाग्यावर जाऊन उभा राहतो.
बर, आता तुम्ही डोंगरात 10-12 गुरं घेऊन जाता, ती खोंड असताना घेऊन जात होता?
हो, खोंड असताना घेऊन जात होतो. 10-12 माझी गुरु होती, त्यात हा जात होता. पण तो जाग्यावर यायचा, गुरांना ताप द्यायचा नाही, काय नाही, जागेवर उभा राहायचा, कुठं पळापळी करायचा नाही, काय नाही.
आता मोठी बैल किंवा असतील बरीच मोठी, उंचीला मोठी असतात. आता ह्यो आडव्या हाडाचा आहे, ते त्याची जात कुठली आहे?
ह्याची देशी खिलार.
देशी खिलार. त्यामुळं अशी ही मोठी पद्धत जाड बैल होत्यात. घरची बैल म्हणली की जाड पद्धती होत्यात.
घरची बैल जाड होतात.
बरं, ह्या वर्षीचं बगाडाचं नियोजन काय असणार आहे तुमचं?
ह्या वर्षी
कशा पद्धतीनं गाडा येईल, काय वाटते तुम्हाला? बगाड कुणा होईल, तुम्हाला काय जाणवतंय का त्याचं?
बगाडाचं काय आता ती देवाचं हे ती बगाडाचं ती काय कोणाची श्रद्धा असेल त्याची त्याच्याकडे ती बगाड जाणारच आहे. त्याचा तर काय विषयच नाही. पण अशी श्रद्धा आमची बी आहे, आमचा बी कुठेतरी जाग्यावर बैल जावं अशी आमची इच्छा आहे. बाकी काय नाही, पाच पावलं कुठेतरी झाली पाहिजे.
बरं, आता ह्या वेळेस बैलांचं खायची कमतरता आली आपल्याकडं. यंदा ऊस तुटून गेली लवकर. तर ह्या वर्षीचं काय नियोजन केलं खायचं?
ह्या वर्षीचं खायचं नियोजन असं केलं आपण, आपल्याकडे एवढी जनावरं आहेत, त्यामुळं आपण गुरं जास्त भरलेली आहेत, आपल्याकडे जास्त गुरं आहेत, त्यामुळं आपण कडबा 1200-1300 कडबा भरलेला, त्यामुळं आपली काय टंचाई खायची झालेली नाही. मका बिका ज्वारी उपटून आपण एक तुकडे त्याला चिक्कीत घातलेले खोरड्यात असताना.
आता तुम्ही नसल्यानंतर बैलाचं संगोपन घरी कोण करतं बाबा काय?
आता मी जर घरी नसलो तर आमची मंडळी सगळं बैलाचं संगोपन करते, त्याला काय मारत नाही, एका कासऱ्यावर सोडून बांधून देतो. त्यामुळं काय त्रास नाही. पाणी बिनी सगळी आमची मंडळीच करते, खायला बियाला मंडळीच टाकते.
बरं, चालेल. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.